तर मेकअप येत नाही, कन्सिलर केव्हा लावावं, आयशॅडो केव्हा लावावं किंवा फाउंडेशन केव्हा लावावं याची आज संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ अजिबात शॉर्टकट नाही आहे. ह्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळणार आहे की HD makeup कसा करावा आणि खूप कमी साहित्यामध्ये हा मी makeup केलेला आहे आणि खूप कमी किमतीचे प्रोडक्ट्स मी माझ्या चेहऱ्याला लावले आहेत. असं नाही आहे की मी खूप कॉस्टली प्रोडक्ट माझ्या चेहऱ्याला लावले आहेत. इवन मी कन्सिलर पण खूप सिम्पलवाला लावलेला आहे आणि मी हा फाउंडेशन लावलेला नाही आहे. हा फक्त BB cream आणि जस्ट कन्सिलरचा हा makeup केलेला आहे. तुम्ही बघू शकतात माझी स्किन किती चमकते आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्हाला याची एक एक माहिती मी सांगणार आहे प्रोडक्ट्सची आणि मी कोणते प्रोडक्ट लावते त्याची पण सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सो व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुमचे केस पॅक बांधून घ्या, कारण केसांना हा makeup लागतो तेव्हा केस खूप असे कलरफुल दिसतात. त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर जर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स असतील किंवा केस असतील ते पहिले तुम्ही काढून घ्या, त्यानंतरच makeup करा. आता इथे मी घेते आहे लिप बाम घेते, कारण माझे ओठ छान मॉइश्चरायझर होतील आणि छान माझ्या चेहऱ्यावर लिपस्टिक उठून दिसेल, त्यासाठी मी लिप बाम लावते आहे. आता सन लोशन लावायचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मेकअपच्या आधी सन लोशन अति आवश्यक आहे. तुमचा हा डेचा makeup असेल किंवा नाईटचा makeup असेल, तुम्हाला सन लोशन लावायचं आहे तुमच्या स्किन टोननुसार. सनस्क्रीनमुळे तुमच्या स्किनला छान प्रोटेक्शन भेटतं, तुमचा makeup पण खूप छान टिकतो. त्यासाठी तुम्ही अजिबात सनस्क्रीन ही स्किप करू नका. तुम्ही एकदा सनस्क्रीन लावून makeup करा, तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. सनस्क्रीन लावल्यानंतर मी इथे प्लमचं मॉइश्चरायझर घेते. ही स्टेप अजिबात स्किप करू नका. खूप लोक डायरेक्ट फाउंडेशन प्रायमर लावतात, तर त्याआधी तुम्हाला सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावणंच लावणं आहे. तुम्ही जर हे लावलं नाही तर तुमचा makeup हा खूप असा हुबरून येईल किंवा खूप थंडीत हिवाळ्यात आपला चेहरा हा खूप असा कोरडा होतो, त्याच्यामुळे तुमचा makeup व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे. मी इथे प्लमचं लावते आणि याच्याने makeup पण खूप छान टिकत असतो. ज्यांना घ्यायचं असेल त्यांना मी लिंक टाकते, तुम्ही नक्की चेक करा. आणि मॉइश्चरायझरचा फायदा असा असतो की तुमचा makeup बेस खूप छान होतो. आणि ह्या ज्या तीन वाल्या स्टेप मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्या अजिबात स्किप करू नका. तुमचा makeup याच्यावरच डिपेंड असतो. तुम्ही या तीन स्टेप तर छान केल्या तर तुमचा makeup हा खूप छान टिकतो.
आता तिसरी स्टेप आहे ती म्हणजेच प्रायमर. प्रायमर हे काही जणांना माहिती नसेल आणि काही जणांना माहिती असेल. तर प्रायमर हे ना आपल्या मेकअपचा हा एक बेस आहे आणि हा बेस लावूनच लावणं आहे. तुमचे जो ओपन पोर्स असतील त्याच्यासाठी पण तुम्हाला अनेक असे प्रायमर भेटणार आहेत मिनिमाइज करण्यासाठी. ऑइली स्किनसाठी पण खूप असे छान छान प्रायमर आलेले आहेत आणि हे प्रायमर तुमच्या चेहऱ्याला छान पसरवून लावा, मानेला पण लावा. कारण होतं काय की आपण खूप प्रोडक्ट चेहऱ्याला लावतो, मानेला काहीच प्रोडक्ट लावत नाही, तर तो makeup खूप वेगळा वाटतो. म्हणून व्यवस्थित तुम्ही प्रायमर आधी लावून घ्या, त्याच्यानंतर कन्सिलर फाउंडेशन हे लावा. आता मी इथे स्टारचं कन्सिलर घेते. हे कन्सिलर ऑल स्किन टाईप आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कन्सिलर खूप कमी वेळामध्ये आपल्या स्किनमध्ये मुरतं आणि याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. तुम्हाला मी आता लावूनच दाखवणार आहे आणि हा सगळा makeup विदाऊट फिल्टर मी तुम्हाला दाखवत आहे. सो तुम्हाला याचा रिझल्ट शेवटी बघायला मिळणारच आहे. आणि कन्सिलर आधी लावायचं, मग फाउंडेशन किंवा काही बीबी क्रीम वगैरे असेल त्यांनी लावायचं. तर कन्सिलरचं काम काय असतं की तुम्हाला डार्क स्पॉट्स किंवा पिंपल्स, ओपन पोर्स असं काही असेल किंवा तुमच्या चेहऱ्याला काही जखम झाली असेल, लागलं असेल, तर ते मिनिमाइज करण्याचं काम कन्सिलर हे करत असतं आणि याच्याने तुमचा चेहरा खूप प्लेन दिसत असतो. तुम्हाला जर खूप पिंपल्स असतील तर तुम्ही हे एक वेळा लावून बघा, तुमच्या पिंपल्स, डार्क स्पॉट याच्याने नक्की हाईड होणार आहेत आणि डाग हे गायबच होतात. तुम्ही खूप कन्सिलर यूज करत असाल त्यांना हे माहिती असेल. आणि ज्यांना काही डार्क स्पॉट्स काही नसेल किंवा डोळ्यांखाली काळं नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप केली तरी चालणार आहे, कारण ज्यांची प्लेन स्किन आहे त्यांना कन्सिलरची काही गरज नाही. आणि जेव्हा तुम्ही कन्सिलर, फाउंडेशन काही पण तुमच्या चेहऱ्याला अप्लाय करतात त्याआधी तुमचा हात हा स्वच्छ असावा आणि खूप हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे. मला ब्रशचा makeup आवडत नाही म्हणून मी हातानेच makeup करत असते. मी आता ओरिफ्लेमचं पीच ग्लो हे घेत आहे. हे बीबी क्रीमसारखंच आहे. हे कमी पण घेतलं तर याचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आणि विशेष या प्रोडक्ट्सची गोष्ट अशी आहे की याच्याने नाईट makeup खूप छान होतो. हा क्रीम स्पेशल नाईट मेकअपसाठीच आहे, पण मला हा क्रीम प्रचंड आवडतो म्हणून मी डे नाईट दोघी वेळेला लावत असते, कारण हा खूप छान कव्हरेज आपल्या चेहऱ्याला देत असतो आणि खूप कमी वेळामध्ये स्प्रेड होतो आणि याला जास्त वेळ लागत नाही. म्हणून तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर तुमचा makeup याच्याने झटपट होऊ शकतो. आणि तुम्हाला जर बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही फक्त हे पीच ग्लो पण लावलं सनस्क्रीनवर तरी तुमचा चेहरा हा खूप छान ग्लोईंग करणार आहे. तुम्ही एकदा हे पीच ग्लो सनस्क्रीनवर पण लावून बघू शकतात. आणि जेव्हा तुम्ही makeup करत असतात तेव्हा तुम्ही खूप पेशन्सने makeup करा. घाईघाईचा makeup अजिबात चांगला होत नाही. तुम्हाला खूप छान वेळ देऊन makeup करायचा आहे, तेव्हा बघा तुमचा makeup हा किती सुंदर होतो. काही लोक खूप घाईघाईत makeup करतात आणि त्यांचा बेस हा योग्य बसत नाही. त्यासाठी खूप छान वेळ देऊन तुम्ही makeup करा. तुम्ही इथे बघू शकतात माझा makeup किती छान झाला आहे आणि इथे तुम्हाला कुठेच स्पॉट असे दिसणार नाही. माझा चेहरा खूप प्लेन असा दिसतो आहे, कुठेच कमी जास्त माझं कन्सिलर किंवा क्रीम जास्त दिसत नाही आहे. आता मी इथे बीबीचं कॉम्पॅक्ट घेते. हे कॉम्पॅक्ट खूप छान आहे आणि हे पण खूप छान कव्हरेज देतं आणि कमी प्राईजमध्ये हे कॉम्पॅक्ट छान ग्लो असा देत असतो आपल्याला. आणि हे प्रायमर पण आहे, मॅट फिनिश पण आहे, त्याच्यामुळे हे कॉम्पॅक्ट मला खूप आवडतं. मी नेहमी हे कॉम्पॅक्टचा उपयोग करते आणि कुठे बाहेर पण जायचं असेल तर मी सनस्क्रीनवर हे कॉम्पॅक्ट लावते. जिथे तुम्हाला खूप असा घाम येत असेल तिथे तुम्ही कॉम्पॅक्ट जास्त लावा. टी झोनमध्ये आपल्याला खूप घाम येत असतो तिथे तुम्ही हे कॉम्पॅक्ट जास्त लावा. ऑदर जिथे तुमचा makeup छान शाईन करू शकतो तिथे कॉम्पॅक्ट जरा कमी लावा, म्हणजेच तुमचा makeup छान शाईन करेल. जर तुम्ही जास्त कॉम्पॅक्ट लावलं तर तुमचा makeup हा कमी शाईन करत असतो. आता हे पॅलेट माझं आयशॅडोचं पण आहे, हायलायटर पण आहे, कॉन्टरिंग पण आहे, म्हणून याच्यामध्ये माझे सगळे कामं होतात. मी आता इथे फक्त हलकंसं आयशॅडो लावत आहे. मला आयशॅडो आवडत नाही पण मी फक्त तुमच्यासाठी लावते आहे. मी तुम्हाला एक आयशॅडो हे ब्रशने लावून दाखवते आणि दुसरंवालं जे आहे ते हाताने लावून दाखवणार आहे. तर हे एकदम हलक्या हाताने लावायचं आहे. मी याच्यामध्ये तुम्हाला दोन शेड मिक्स करून दाखवणार आहे, तुम्हाला हे जास्त कळेल. आणि हे आयशॅडो खूप लाईट आहेत म्हणून हे खूप सुंदर वाटतात आणि जास्त डार्क आयशॅडो पण लावू नका. याच्याने होतं काय की तुमचा सगळा makeup हा डाऊन होतो आणि आयशॅडोज खूप चमकत असतं. त्यासाठी हलके छान लाईट कलर तुम्ही आयशॅडोचे लावा, हे खरंच खूप उठून दिसतात. मी आता इथे हाताने तुम्हाला लावून दाखवत आहे. मी हलकासा इथे पिंक कलर घेत आहे तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मी छान हलका असा येल्लो कलर हा लावलेला आहे. वन शेड हा माझ्या टॉपला मॅच होत आहे. आणि हा आयशॅडो तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल, तुम्ही हा नक्की बघा. मी इथे लावत आहे आयलायनर. आयलायनर हे खूप पेशन्सने लावा आणि ज्यांना नवीन असतील, ज्यांना आयलायनर लावता येत नसेल त्यांनी छान काजळसारखं पण आयलायनर येतं, ते पण आपल्या डोळ्यांना खूप छान बसतं आणि कमी वेळेमध्ये बसतं. हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी वॉटरप्रूफ लावलेलं आहे आणि खूप सुंदर हे आयलायनर आहे. याची लिंक पण मी तुम्हाला टाकून देईल. हे ब्ल्यू हेवनचं मी आयलायनर लावते आहे. दुसऱ्या डोळ्यांना पण मी सेम असं आयलायनर लावलं आहे आणि लक्षात असू द्या, आयलायनर लावताना दोघी डोळ्यांचं सेम लावा. आता मी काजळ लावते आहे. ज्यांना ब्रॉडमध्ये काजळ आवडत असेल ते ब्रॉडमध्ये पण काजळ लावू शकतात आणि काजळ लावल्याने आपल्या डोळ्यांचा शेप हा छान दिसत असतो. आणि ज्यांचे खूप छोटे किंवा लहान डोळे असतील त्यांनी काजळ आणि लायनर हे लावायलाच हवं, याच्याने आपले डोळे खूप सुंदर असे वाटत असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायलायटर आणि ब्लशर. मी आता इथे ब्लशर लावून घेत आहे. ज्यांना ब्लशर आवडत नसेल स्किप केलं तरी चालणार आहे, बट हलकंसं ब्लशर हे लावा, तुमचा makeup खूप छान आकर्षक दिसतो ब्लशरने. आणि जेव्हा तुम्ही स्माईल करतात तेव्हा तुमचा फेस हा खूप सुंदर वाटत असतो, म्हणून तुम्ही हलकं असं ब्लशर लावा, खूप सुंदर दिसत असतं हे ब्लशर. आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी हे स्किप केलं तरी चालणार आहे. आता हायलायटर लावणार आहोत. हायलायटरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजेच की आपला makeup छान चमकत असतो. तुमचे छान नोज, तुमचं कपाळ खूप सुंदर दिसत असतं, तुमची हनुवटी छान चमकत असते. त्याच्यामुळे हायलायटर हे अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही फक्त नोजला, कपाळाला पण लावलं तरी तुमचा makeup छान चमकत असतो. मी अशा पद्धतीने हायलायटर लावत असते, थोडं कमी लावते बट तुम्हाला दाखवण्यासाठी आज थोडंसं जास्त लावते. तुम्ही बघू शकता मी हायलायटर आणि ब्लशर लावतात माझा चेहरा किती उठून दिसत आहे ते. आणि हे पण स्किप केलं तर चालणार आहे, बट ज्यांना शायनी makeup पाहिजे असेल त्यांनी हायलायटर हे लावणं अति आवश्यक आहे. आता मी खूप कमी इथे कॉन्टरिंग करत आहे. हे पण स्किप केलं तर चालणार आहे, बट ज्यांना आवडत असेल त्यांनी हे नक्कीच करा. याच्याने तुमच्या चेहऱ्याचा शेप हा खूप छान दिसत असतो, म्हणून एकदा ज्यांनी लावलं नसेल त्यांनी एक वेळा नक्की लावून बघा. आता सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे लिपस्टिक. तुम्हाला माहिती आहे तुम्ही किती पण makeup करा पण तुमच्या ओठांना जोपर्यंत लिपस्टिक लागत नाही तोपर्यंत तुमचा makeup हा छान दिसत नाही आणि उठून दिसत नाही. म्हणून मी इथे रेड कलरची दवनची लिपस्टिक ही लावली आहे आणि खूप हलकी अशी मी लावलेली आहे, तरी माझा चेहरा किती ग्लो करत आहे. आता शेवटी मी मस्कारा लावत आहे, कारण आपल्या आयलॅशेस ब्रॉड असतात तेव्हा आपला makeup पण खूप छान दिसतो. हलकीशी आयब्रो पेन्सिल करत आहे. आता तुम्ही बघू शकतात माझं फायनली लुक तयार झालेला आहे आणि मी किती कमी प्रोडक्ट्समध्ये मी माझा makeup केलेला आहे तुम्ही बघू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही makeup करा, तुमचा makeup खूप छान दिसतो आणि सेट पण खूप लवकर होतो.
I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मदतीचा होईल. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.